शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता फायनली राजा काकांनी भूमीला आणि आकाशला एक खूप मध्याचा तोडगा दिलेला आहे आणि या सगळ्यामध्ये आकाश आणि भूमी म्हणजे आकाश भूमीचा जीव वाचवण्यासाठी आता जे काही पाऊल उचलणार आहे ते पाऊल एकदम जबरदस्त असणार आहे. या सगळ्यामध्ये आता भूमीचा जीव पण वाचवणार, आकाश आणि भूमीचं बाळ पण या जगात येणार आणि सगळ्यात महत्त्व रागिणीच्या कुकारस्थानांचा अंत पण होणार आहे. हे सगळं सगळं आता राजाकाका कसं घडवून आणणार हे पाहूया. इकडे आकाशला ज्या वेळेला भूमीचं सत्य समजलेलं असतं, आकाश खूप चिडलेला असतो, त्याचा राग एकदम पराकोटीला गेलेला असतो आणि तो या सगळ्यामध्ये आता गोष्टी अस्ताव्यस्त करायला लागतो. आणि आता या सगळ्यामध्ये तो भूमीला सांगतो, हे बघ आपण परत पहिलं सगळं सगळं पहिल्यासारखंच सगळं करूया. भूमी म्हणते, आकाश आता खूपच लेट झालेला आहे, हे सगळं पहिल्यासारखं होणं फार कठीण आहे, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की 7वा महिना चालू झाला आहे, त्यामुळे आता काही करू शकत नाही. यावरती आकाश म्हणतो, पण तरीसुद्धा भूमी मला तुझा जीव महत्त्वाचा आहे, बाळापेक्षा तू माझ्या आयुष्यामध्ये असणं हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. भूमी सांगते, नाही आकाश, तुझ्यासाठी हे बाळ किती महत्त्वाचं आहे ही गोष्ट मला माहिती होती आणि म्हणूनच मी या सगळ्यामध्ये हा निर्णय घेतला आहे. यावरती आता राजा काका म्हणतात, हे बघ आता टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे, आपण या सगळ्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा पद्धतीने करू शकतो की काहीही झालं तरीसुद्धा भूमीचं बाळसुद्धा वाचेल आणि भूमीसुद्धा या सगळ्यामध्ये सुखरूप बरी होईल. यावरती मग आता इकडे आकाश म्हणतो, काय करायचं राजा काका? भूमी म्हणते, तुमच्याकडे काय उपाय आहे? त्यावरती राजा काका म्हणतात, माझ्याकडे चांगला उपाय आहे आणि तो मी तुला सांगतो. आपण पहिले डॉक्टरांकडे जाऊया का, कारण आत्ताची टेक्नॉलॉजी खूप फास्ट आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र राजा काका आणि आता इकडे भूमी हे आणि आकाश हे सगळेजण डॉक्टरांच्या इथे जायला निघतात. ज्या वेळेला डॉक्टरांच्या इकडे येतात तोपर्यंत डॉक्टर भूमीला ॲडमिट करतात, तिचं चेकअप करतात. त्यावेळेला आता इकडे डॉक्टर आकाशला बोलवतात आणि सगळे कॉम्प्लिकेशन्स सांगतात आणि ते सांगतात, बाकी काही नाही आहे, भूमीचं शरीर वीक झालेलं आहे, त्यामुळे जर आपण तिला पुढचे 3 महिने पूर्णपणे जर का बेड रेस्ट दिली तर मला वाटते सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील, तुम्ही या सगळ्यामध्ये विचार करू शकता. आणि त्यामुळे आता मात्र आकाश म्हणतो ठीक आहे. मग आकाश भूमीला या सगळ्यामध्ये डॉक्टरांकडे ॲडमिट करून टाकतो, जेणेकरून आता इकडे लगेचच आकाश भूमीची काळजी घेऊ शकेल. आणि मग तो सांगतो, हे बघ या सगळ्यामध्ये तू पुढचे 3 महिने इथेच राहायचं आहेस. जर तू इथे राहिलीस ना आणि आता त्या सगळ्यामध्ये जर सगळ्यांचं ऐकलंस तर तुझे नक्कीच व्यवस्थित ठीक होशील आणि मला या सगळ्यामध्ये तुला आता काहीही कमी पडू द्यायचं नाही आहे. त्यावरती मग मात्र भूमी सांगते, आकाश पण मी इथे राहिले की मग मात्र तू या सगळ्यामध्ये इथे सारखी ये जा करशील, सारखं हे करशील आणि जे मला नको आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला आता तुझं ऑफिसला जाणं जास्त महत्त्वाचं वाटतं. आकाश म्हणतो, हे बघ भूमी, तू उगाचच या सगळ्यामध्ये अडथळे आणू नकोस, काहीही झालं तरी मी इथेच थांबणार. आणि त्यावरती मग आता भूमीला चिंता वाटायला लागते की हे सगळं असं घडलं तर रागिणीला आयतं हातात कोलीत मिळेल, कारण मुळातच रागिणीला या सगळ्यामध्ये जाण्यासाठी आता पूर्णपणे सांगितलेलं असतं ते म्हणजे आकाशने. भूमी सांगते, आकाश मी घरी येते, मी घरी येऊन या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा मी आता या सगळ्यामध्ये सगळ्यांना भेटते आणि त्यानंतर जाते. मग भूमी आता ॲडमिट व्हायच्या आधी राजा काकांकडे आलेली असते. राजा काकांकडे भूमी आल्यावरती मग मात्र ती सांगायला लागते, राजा काका मी तुम्हाला खूप मोठी जबाबदारी सोपवत आहे, काहीही झालं तरी मला माहिती आहे की तुम्ही ही जबाबदारी आता पूर्णपणे पार पाडाल. आणि आता त्यावरती ती सांगते, मला तुमच्याकडे एक सांगायचं आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये ना या बिझनेसची जबाबदारी घ्याल तर आणि तरच मी ॲडमिट होईल. आणि आता त्यावरती राजा काका म्हणतात, ठीक आहे, मी ना या सगळ्यामध्ये तुला एक वचन देतो, काहीही झाले तरीसुद्धा मी या बिझनेसची जबाबदारी अचूक घेईन आणि तुला मला माहिती आहे तुला कसली काळजी वाटते ते, तुला या सगळ्यामध्ये रागिणी हे बिझनेस बळकवणार नाही ना याची काळजी वाटते ना, मला माहिती आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस, मी पूर्णपणे हा बिझनेस वाचवण्याचा प्रयत्न करणार, तुला वचन देतो. इकडे तोपर्यंत रागिणीचे दोन्ही प्लॅन फ्लॉप होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का आकाश या ह्याच्यामध्ये असता तर कदाचित तिला ही प्रॉपर्टी बळकवता आली असती, पण आकाश नसल्यामुळे तिला ही प्रॉपर्टी आता काही बळकवता येत नाही आहे. आणि तोपर्यंत आता इकडे ती पौर्णिमाला सांगायला लागते, या भूमीने बरोबर डाव साधलेला आहे आणि त्याच वेळेला हिने आपल्याला बरोबर अडकवलेलं आहे. त्यावरती मग आता लगेचच पौर्णिमा म्हणते, तुम्ही म्हणत होतात की तिला सोडून द्या, आता ही हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती डॉक्टरांच्या निगराणीखाली ही आता पूर्णपणे बरी होईल आणि मग आपण काय करायचं. रागिणी आणि पौर्णिमा पूर्णपणे हतबल होतात. त्यावरती नीलांबरी म्हणते, हो ना, ती इथे होती तोचपर्यंत आपण काहीतरी गोष्टी आता करू शकत होतो, पण ती इथून गेल्यावरती आपल्या हातात काहीच राहणार नाहीये. हे कसं तुझ्या बिंडोक सासूला समजलं नाही ग?
तोपर्यंत पौर्णिमा अधिकच चिडते आणि ही माझी सासूनं दिवसेंदिवस जरा जास्तच मूर्ख होत चाललेली आहे, खरंच हिला काहीच गोष्टी कळत नाहीत असं म्हणायला. आता भूमीला ॲडमिट केल्यामुळे भूमीच्या तब्येतीमध्ये हळूहळू सुधारणा होताना आकाशला दिसत असते. पण आकाशचं सारखं सारखं तिकडे येणं, सारखं सारखं तिकडे थांबणं हे आता भूमीला काही आवडत नसतं, कारण तिला टेन्शन असतं ते म्हणजे या सगळ्यामध्ये आता घरचा बिझनेस ते रागिणी हँडओव्हर करेल. पण आकाशने तिला बिनधास्त केलेलं असतं की सगळं राजाकाका हँडल करतात. भूमीला येऊन राजाकाका सगळ्या अपडेटसुद्धा आता वेळोवेळी देत असतात, त्यामुळे भूमी जराशी निश्चिंत असते. त्याच इकडे आता रागिणी एक दिवस ऑफिसला जायला निघते, जेणेकरून ऑफिसमध्ये काही कुरघोडी करता आल्या तर. पण त्याच वेळेला राजाकाका आकाशला म्हणतात, तू जर का माझ्या हातामध्ये सगळं सोपवलं असशील तर या सगळ्यामध्ये मी जे सांगेन तेच घडलं पाहिजे, म्हणजे मला या सगळ्यामध्ये कोणाचीही लुडबुड नको आहे, कोणीही या सगळ्यामध्ये काहीही अडथळा आणता कामा नये आणि त्यासाठी मी जे सांगतो तेच तुला ऐकायला लागेल. असं म्हटल्यावरती राजाकाका म्हणतात की रागिणी मला ऑफिसमध्ये आलेली चालणार नाही आहे. त्यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे राजाकाका, जसं तुझ्या मनामध्ये असेल तसं कर, तसंही भूमीने तुझ्या हातात सत्ता सोपवले म्हटल्यावरती मी या सगळ्यामध्ये खरंच काही बोलू शकत नाही आहे असं म्हणत फायनली आकाशने आता हार मानलेली असते आणि राजाकाकाला या सगळ्यामध्ये पूर्णपणे सगळे अधिकार दिलेले असतात. राजाकाकांनी रागिणीला यायला बंदी केल्यावरती मग एक हाती राजाकाका सगळी सत्ता आपल्या हातात घेतात आणि आता पूर्णपणे या कुटुंबासोबत न्याय करण्यास ठरवतात, जेणेकरून या सगळ्यामध्ये रागिणी कोणत्याही प्रकारचा अडथळा आणू नये. तो आता डॉक्टर आकाशला भेटायला बोलवतात. जेव्हा डॉक्टर आकाशला भेटायला बोलवतात त्यावेळेला ते आकाशला सांगतात, खरंच चमत्कार व्हावा तशी गोष्ट घडलेली आहे. आकाश म्हणतो, काय झालं डॉक्टर? डॉक्टर म्हणतात, तुम्ही हिला इथे ॲडमिट केलं आहेत ना, पण इतकं चांगलं काम झालं, तिची तब्येत एकदम सुधारत आहे आणि तुम्ही खरंच खूप मोठं काम केलेलं आहे. यावरती आकाश म्हणतो, या सगळ्यामध्ये तुम्ही आता तिला डिस्चार्ज देऊ शकता का? यावरती मग मात्र आता इकडे डॉक्टर म्हणतात, हो, तेच सांगायला मी तुम्हाला बोलवलेलं आहे. मी हिला डिस्चार्ज तर देईन, पण या सगळ्यामध्ये तुम्ही तिची घरी नीट काळजी घ्याल याची तुम्ही मला खात्री द्या. त्यावरती आकाश म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरी मी भूमीची व्यवस्थितरित्या काळजी घेईन हे मी तुम्हाला वचन देतो. असं म्हणत आकाश आता भूमीला या सगळ्यामध्ये बरं करण्याचं वचन घेतो आणि भूमी डॉक्टरांचे आभार मानते. यावरती डॉक्टर सांगायला लागतात, खरं सांगायचं तर चमत्कार झाल्याप्रमाणेच तुम्ही बऱ्या झालेल्या आहात. तुमची इच्छाशक्ती, तुमच्या नवऱ्याचं तुमच्यावरील प्रेम यामुळे तुम्ही बऱ्या झालात. आता भूमीला घरी जायला मिळणार म्हणून भूमी खुश झालेली असते, कारण रागिणी आणि पौर्णिमा यांच्या कारस्थानांना कुठेतरी आता आळा बसणार असतो. तर या सगळ्यामध्ये भूमी घरी आल्यावरती रागिणीची काय रिॲक्शन असणार पाहणं रंजक ठरणार.